तुळा राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे तुळा राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. एक जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येत आहे. बारा जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतो आहे. चौदा जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतो आहे. चौदा जून याच दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये येतो आहे. एकोणतीस जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये येतो आहे. हे ग्रह ज्या वेळेला आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला तुळा राशीच्या जातकांवर यांचे परिणाम काय असणार आहेत. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची सूचना, जर आपल्या जीवनामध्ये काही संकट, काही अडचणी येत असेल तर आपण स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर बोलून आपल्या जीवनातील होणारा जो त्रास आहे, संकट आहेत, या प्रश्नांवरती मार्गदर्शन घेऊ शकतात आणि नक्कीच आपल्या जीवनामध्ये चांगला उत्साह, आनंद आणि त्रास कमी होताना आपल्याला जाणवेल. प्रथम स्थान या स्थानाला लग्नस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा बारा जून या दिवशी भाग्यस्थानामध्ये आलेला आहे. लग्नेश भाग्यात येणं म्हणजेच आपल्या बुद्धिमत्तेला भाग्याची साथ लाभणं. बऱ्याच वेळेला असं वाटतं की मी हे निर्णय घेतोय, हे काम करतोय, करू की नको करू, अस्वस्थता आहे मनामध्ये. काम तर करायचं आहे, मनामध्ये सगळा पूर्ण तो प्लॅन तयार करून ठेवलाय की मला ह्या पद्धतीनं करायचं आहे, ऑफिस असं टाकायचं आहे, जॉबला इथे लागायचं आहे, याचबरोबर मी एखादा व्यवसाय निश्चित केलेला आहे, भांडवल असं गोळा करणार आहे. परंतु कधी असं मनात विचार येतो की मी हे केलं, हे नाही सक्सेस झालं तर? ज्योतिषशास्त्र तुम्हाला जून महिन्यात सांगताय, तुम्ही कराच आणि तुम्ही यशस्वी व्हाच. तो वेळ, ती गोष्ट आणि तो टायमिंग आत्ताच आहे. तुम्हाला भाग्याची साथ लाभणार आहे मोठी. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. धनस्थान येथे वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळदेवता हा सप्तमात आलेला आहे. स्वतःच्या राशीमध्ये अगदी महिन्याच्या पहिल्या दिवशी रोचक नावाचा राजयोग करतोय.
म्हणजेच आपण भागीदारीत केलेला व्यवसाय मोठी धनप्राप्ती करून देणार आहे. एका जागेवरनं परत दुसऱ्या जागेवरती नवीन युनिट आपलं कामाचं सुरू होऊ शकतं, नवीन ऑफिस टाकू शकतात, नवीन ठिकाणी जमीन घेऊ शकतात, नवीन ठिकाणी कामाची फ्रँचायझी चालू करू शकतात, नवीन अनेक संधी, परंतु त्या भागीदारीमध्ये जोडीदाराबरोबर केलेल्या व्यवसायातच आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची. अजून एक महत्त्वाची सूचना, जर तुम्हाला बाहेर कोणी भागीदारीत व्यवसायाला मिळत नसेल तर आपल्या पत्नीला किंवा आपल्या पतीलाच पार्टनर करा. एखादा गृह उद्योग असेल, लघु उद्योग असेल, कंपनी टाकायची असेल, ती तुम्ही करा. शंभर टक्के तुळा राशीचे लोक तुम्ही यशस्वी होणार आहातच. तृतीय स्थान, या स्थानामध्ये धनु राशी आहे आणि या राशीचा स्वामी गुरुदेवता अष्टम स्थानामध्ये आलेला आहे. आता तृतीय अष्टमात येणं म्हणजे काय, तर आपल्या भावाला किंवा आपल्या बहिणीला शरीरपीडा होऊ शकते, तिला मदत तुम्हाला तुळा राशीच्या लोकांना करावी लागेल. शिक्षणासाठी असेल, आरोग्याचे असेल, आजूबाजूचे कोणी शेजारचे पाजारचे असेल त्यांना सुद्धा तुमची गरज पडू शकते, तुम्ही करा, ते शंभर टक्के तुम्हाला विसरणार नाहीत. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलंय, चतुर्थेश पंचमात आलेला आहे. आता ज्या वेळेला चतुर्थ स्थानाचा मालक पंचमामध्ये येतो त्यावेळेला, आणि विशेष म्हणजे तो स्वराशीचा आहे मित्रांनो, कुंभ राशीचा आहे शनिदेव. वाहन घेऊ शकतात, जमीन घेऊ शकतात, शेती घेऊ शकतात, घर घेऊ शकतात, नवीन व्यवसायाला जागा घेऊ शकतात. त्याचबरोबर मुलांसाठी बाहेर गावामध्ये चांगलं एखादं घर किंवा शहराच्या ठिकाणी फ्लॅट घेणं, या सगळ्या गोष्टींमध्ये तुळा राशीचे लोक तुम्ही यशस्वी व्हाल आणि त्याची तुम्हाला रिटर्न किंवा त्याचा फायदाही भविष्यात खूप मोठा आणि चांगला होणार आहे. पंचमेश पंचमात आहे, शिक्षण पूर्ण होणार आहे, संततीची मनोकामना पूर्ण होणार आहे, संततीचा चान्स तुम्ही घेऊ शकतात. जे जे चिंतलेलं कार्य आहे त्या त्यामध्ये या पंचमेश शनीमुळे तुम्ही यशस्वी व्हाल. भगवतीची कृपा तुमच्यावरती राहणार आहे. ती म्हणजे कशा प्रकारे तुमच्या संततीचं शिक्षण पूर्ण होऊन त्यांना नोकरी लागण्याचा आनंदाचा योग या जून महिन्यात तुळा राशीच्या लोकांसाठी आलेला आहे. त्यांचं कार्य कर्तृत्व अतिशय देदीप्यमान असणार आहे. हजरजबाबी व्यक्तिमत्व, बहुआयामी व्यक्तिमत्व, स्वतःच्या शिक्षणावरती परदेशात जाऊन आपला झेंडा लावणं, हेही योग तुळा राशीच्या लोकांचे या महिन्यात अनुभवायला मिळतील.
षष्ठ स्थान, षष्ठेश अष्टमात गेलेला आहे. विपरीत राजयोग होतो गुरुग्रहाचा. आरोग्यामध्ये, शरीर पीडेमध्ये थोडीशी वाढ होईल. थोडीशी आरोग्याची काळजी तुम्हाला या कालखंडामध्ये स्वतःची घ्यावी लागणार आहे. डॉक्टरकडे आपल्याला जावं लागू शकतं. अंगावरतीच दुखणं, आजार, पीडा तुळा राशीच्या लोकांनी काढू नका. खूप त्रास होत असेल तर चांगल्या डॉक्टरची भेट कधीही चांगली. सप्तमेश सप्तमात मंगळ, आपल्या लाईफ पार्टनरची शक्ती वाढण्याचा योग, पोलीसमध्ये त्याला नोकरी लागण्याचा योग, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर परिपूर्ण शिक्षण होण्याचा योग, आर्मीमध्ये चांगल्या पदावरती बढती होण्याचा योग, लष्करामध्ये लागण्याचा योग, याचबरोबर स्वतःची सिक्युरिटीची एजन्सी काढण्याचा योग, याचबरोबर संरक्षक दलामध्ये तुम्ही मोठ्या पदावरती लागण्याचा योग, मग नौदल असेल, वायुदल असेल, भूदल असेल, या सगळ्यांमध्ये चांगलं पद मिळण्याचा योग तुळा राशीच्या लोकांच्या जोडीदाराच्या बाबतीत ही घटना गोष्ट घडू शकते. भागीदारीत व्यवसाय, बिल्डिंग तुम्ही बांधू शकतात, रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही घेऊ शकता, धातूंचा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकतात. यांसारख्या अनेक गोष्टींची प्राप्ती तुळा राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये आलेली आहे. अष्टमस्थान, येथे वृषभ राशी विराजमान आहे आणि अष्टमेश भाग्यात गेलेला आहे. त्यामुळे अचानक स्त्रीकडनं धनप्राप्ती, मग पत्नी असेल, आपल्या आईकडनं मातुल घराण्याचे काही संपत्तीचे वादविवाद असतील ते मिटण्याचा योग, ते पैसे येण्याचा योग, काम आपलं सुरू होण्याचा योग, कार्यामध्ये यशस्वीता प्राप्त होण्याचा योग, असंख्य गोष्टी आहे आणि त्याने धनप्राप्तीचे योग तुम्हाला उत्तम आलेले आहेत. भाग्यस्थान, या भाग्यस्थानामध्ये बुध ग्रह स्वराशीचा आहे. गणपतीची सेवा साधना जर तुळा राशींनी जर केली तर स्वतःच्या बुद्धिमत्तां वरिष्ठम, बुद्धिमत्तेच्या बळावरती पुढे जाण्याचा योग. गणपती बाप्पा किंवा हनुमंतराय दोघीपैकी कोणाची सेवा साधना करा, मग बघा तुम्हाला किती यशस्वीता मिळते आहे. मंगळवारचा उपवास जर शक्य असेल तर तुळा राशीच्या लोकांनी करा. मंदिरात जा, दर्शन घ्या, मग बघा या भाग्यातल्या बुधाची साथ, स्वकर्तृत्व, नोकरीचा योग, स्वतःच्या पायावर पुढे होण्याचा योग तुळा राशीच्या लोकांना येईल. दशमस्थान कर्मस्थान आहे. कर्माची योग्यता ही वाढण्याचा योग आहे, प्रतिष्ठा मिळण्याचा योग आहे. एकादश स्थानामध्ये सिंह राशी आहे, एकादशेश भाग्यात गेलाय. कोणाच्याही मदतीची गरज पडणार नाही, स्वहिमतीने पुढे येण्याचा योग तुमच्या पत्रिकेत आलेला आहे.
व्ययस्थानामध्ये कन्या राशी आहे. स्वामी बुध देवता हा भाग्यस्थानामध्ये आलेला आहे चौदा जूनला. अध्यात्मावरती पैसा खर्च होण्याचा योग आहे. याचबरोबर अध्यात्माच्या बरोबर तुम्ही तीर्थक्षेत्राला मदत देणगी देण्याचा योग, अन्नदान तुमच्या हातनं होण्याचा योग आहे. आपल्यासाठी शुभ अंक नऊ आहे, अशुभ अंक आपल्यासाठी अकरा आहे. आपल्यासाठी शुभ रंग निळा आहे, अशुभ रंग पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख, सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. अशुभ दिवस ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही, एकवीस तारीख, बावीस तारीख, सत्तावीस तारीख आणि अठ्ठावीस तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः. या मंत्राचा अनुभव घ्या. हा दारिद्र्यतानाशक मंत्र आहे. जीवनातल्या पीडा आपल्या दूर करेल. श्रद्धेने करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.